धुळे लोकसभा मतदारसंघाचे भाजपाचे विद्यमान खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांना भाजपने उमेदवारी दिली, तर काँग्रेसने माजी मंत्री डॉक्टर शोभा बच्चाव यांना उमेदवारी दिली. त्यामुळे नाराज काँग्रेस बंडखोर आणि नेत्यांनी तिसरा पर्याय शोधण्याचे प्रयत्न सुरू केले. भाजपचे प्रदेश सदस्य डॉक्टर विलास बच्चाव आणि धुळ्याचे माजी आमदार अनिल गोटे या नेत्यांनी धुळे लोकसभा मतदारसंघातील सर्वपक्षीय नाराज नेत्यांना एकत्र करण्याचे प्रयत्न सुरू केले. लोकसभा निवडणुकीत चुरस दिवसेंदिवस वाढत असून वातावरण आणखीनच तापू लागले. धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये तिसरी आघाडी स्थापन करण्यासाठी दाभाडी मालेगाव येथे घेतलेल्या पहिल्याच जाहीर सभेमध्ये भाजप कार्यकर्त्यांनी राडा करण्याचा प्रयत्न केला. मात्र माजी आमदार अनिल गोटे यांच्या नेतृत्वात तयार होत असलेल्या तिसऱ्या आघाडीच्या कार्यकर्त्यांनी भाजप कार्यकर्त्यांना चांगला चोप देऊन त्यांचा प्रयत्न हाणून पाडला असल्याचे माजी आमदार अनिल गोटे यांनी सांगितलंय. अनिल गोटे यांच्या नेतृत्वाखाली होत असलेल्या बैठकीत कार्यकर्ते आपले मनोगत व्यक्त करीत असताना भाजपचे वैद्यकीय आघाडीचे डॉक्टर उमेश निकम हे आपल्या समर्थकांसह तेथे पोहोचले. यावेळी त्यांनी त्या बैठकीचे प्रयोजन काय, दाभाडी येथे बैठक का घेतात, केवळ भाजपाचे खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्यावर टीका का केली जाते, कोणत्या परवानगीने ही बैठक घेण्यात येते अशा प्रश्नांची सरबत्ती केली. त्यामुळे आयोजक आणि भाजपाचे डॉक्टर निकम यांच्या समर्थकात चांगलाच वाद सुरू झाला. लोकसंग्राम पक्षाचे नेते तथा माजी आमदार अनिल गोटे यांच्या नेतृत्वाखाली काल दाभाडी येथे तिसऱ्या आघाडीच्या बैठकीत अध्यक्षस्थानी माजी आमदार गोटे होते. या बैठकीत काँग्रेस पक्षातील नाराज कार्यकर्ते आणि भाजपाचे नाराज कार्यकर्ते मिळून एक नवीन पर्याय उभा करण्यासाठी माजी आमदार अनिल गोटे यांच्या नेतृत्वाखाली तिसऱ्या आघाडीची बैठक पार पडली. या बैठकीत दाभाडी येथील स्थानिक भाजपाच्या कार्यकर्त्यांनी विरोध करत स्टेजवर असलेले बॅनर फाडण्याचा प्रयत्नही केला. यावेळी माजी आमदार अनिल गोटे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर, भाजपचे डॉक्टर विलास बच्चाव यांच्यासह स्थानिक भाजप आणि काँग्रेसचे नाराज पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान या संदर्भात डॉक्टर सुभाष भामरे यांना विचारले असता त्यांनी माजी आमदार अनिल गोटे यांनी काय काम केले आहे, त्यांचे नेहमीचे उद्योग आहे. मागच्या वेळेसही त्यांनी लोकसभा निवडणूक लढवली, त्यांना किती मते मिळाली म्हणून त्यांना प्रतिप्रश्न केला आहे. डॉक्टर सुभाष भामरे यांनी यावेळी असा प्रश्न उपस्थित करत गोटेंवर टीका केली. तर भाजपाच्या कुठल्याच कार्यकर्त्याला मारहाण झालेले नाही, हा फक्त खोट्या बातम्या पेरल्या जात आहे. तर गुजरातमध्ये भाजपा नेत्याकडून करणी सेनेबद्दल काही बोललं गेलंय, त्या संदर्भात त्या भाजपा नेत्याच्या निषेधार्थ ही मिटिंग आयोजित करण्यात आली होती. ही लबाड मंडळी घुसली आणि करणी सेनेचा विषय बाजूला करून स्वतःचा उल्लू साधण्याचा प्रयत्न करण्यात आला असल्याची माहिती डॉक्टर सुभाष भामरे यांनी यावेळी दिली.
ही चुकीची बातमी पेरण्यात आली आहे. भाजपा नेत्यांना, भाजपच्या कार्यकर्त्यांना मारहाण अजिबात झाली नाही आहे. फक्त या लबाडांचा उद्योग उघडा पडला. गुजरातमध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेत्याच्या तोंडी काहीतरी त्यांनी संबोधन करताना काहीतरी बोलले, मला निश्चित माहीत नाही. त्याविषयी करणी सेना नाराज आहे आणि त्यांचा निषेध करण्यासाठी करणी सेनाने हा कार्यक्रम केलेला होता असं दाखवण्यात आले. आणि त्याच्यात ही लबाड मंडळी घुसली.
आणि करणी सेनेचा जो विषय होता तो बाजूला करून स्वतःचाच उल्लू साधण्याचा प्रयत्न केला. तर तिथल्या स्थानिक लोकांनी त्याला विरोध केला आणि विरोध केला म्हणून हे पळून गेले. त्याच्यामुळे भाजप कार्यकर्त्याला मारहाण झाली. तुम्ही तुमच्याकडे ते क्लिप्स आहेत, ते दिसतंय ना, तसा काही प्रकार नाही.
Jan Jagar मराठीसाठी नागिन मोरे, धुळे.